रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला गुरु गजाननाचे गोड भजन ऐकवणार आहे. तुम्हाला भजन हे आवडेलच. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुन पेरला गहू, माझ्या गुरुन पेरला गहू, साधू संत घाला जेवू हो वारीला चला. साधू संत घाला जेवू हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुन पेरला ऊस, माझ्या गुरुन पेरला ऊस, सारे संत पिती रस हो वारीला चला. सारे संत पिती रस हो वारीला चला. सारे संत पिती रस हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुन पेरली मेथी, माझ्या गुरुन पेरली मेथी, ऐका गुरुची पुराण पोथी हो वारीला चला. ऐका गुरुची पुराण पोथी हो वारीला चला. ऐका गुरुची पुराण पोथी हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. माझ्या गुरुन पेरली साळ, गुरु नाम घेता वाजवा टाळ हो वारीला चला. गुरु नाम घेता वाजवा टाळ हो वारीला चला. गुरु नाम घेता वाजवा टाळ हो वारीला चला. माझ्या गुरुची शेती करा, माझ्या गुरुची शेती करा, हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला. हरिनामाचा नागर धरा हो वारीला चला.